लाडकी बहीण योजना, महिलांच्या खात्यात पैसे जमा. पैसे काढण्यासाठी बँकांमध्ये लाडक्या बहिणींची गर्दी.
Khabar 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण पाहतात Khabar 24 तास. आपण जर आज पाहिलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेचे पैसे आता महिलांच्या खात्यावर जमा होत आहेत आणि यासाठी ह्या महिला आता बँकेत गर्दी करत आहेत. शहापूर शहरातील ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेमध्ये आता जर आपण पाहिलं तर प्रचंड गर्दी झालेली आहे. ह्या महिला आपल्या ज्या काही खात्याच्या ज्या संदर्भातल्या काही गोष्टी आहेत त्या पूर्तता करण्यासाठी तसेच जे खात्यावर पैसे जमा झाले ते काढण्यासाठी या ठिकाणी आता जमा झालेले आहेत. प्रचंड गर्दी बँकेमध्ये झालेली आहे. काही महिलांच्या खात्यावर हळूहळू आता पैसे जमा होत आहेत, तर काहींचे बँक अकाउंट हे लिंक करण्यासाठी महिला इथे कागदपत्र घेऊन आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत माझी लाडकी बहीण योजना सध्या जोरदार चर्चा सुरू आहे आणि सरकारने हळूहळू आता हे पैसे या बहिणींच्या खात्यावरती जमा करायला घेतलेले आहेत. यासाठीच आता ह्या बँकांमध्ये ही गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. गर्दी.